आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महा.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नाशिक शाखेच्या वतीने नटवर्य दत्ता भट यांच्या जनशताब्दीला ब्लडलाईन या नाट्यवाचनाने रविवारी प्रारंभ करण्यात आला. महाकवी कालिदास कला मंदिरातील नाट्य परिषदेच्या सभागृहात हा कार्यक्रम झाला. नाट्य परिषदेच्या वतीने डिसेंबर 2024 ते डिसेंबर 2025 या वर्षात दत्ता भट यांची जनशताब्दी साजरी केली जाणार असून या कार्यक्रमाचा प्रारंभ मासिक नाट्य अभिवाचनाने करण्यात आला. यावेळी नाट्य परिषदेचे अध्यक्ष रवींद्र कदम, प्रमुख कार्यवाहक सुनील ढगे, खजिनदार ईश्वर जगताप, नाट्यवाचन प्रमुख विजय शिंगाणे, श्रिया जोशी व कलावंत उपस्थित. यावेळी अध्यक्ष कदम म्हणाले की वतीने वर्षभर राबवले जाणारे उपक्रम परिषदेच्या शाखेच्या दत्ता भट यांना समर्पित करण्यात येणार आहे. येत्या 24 डिसेंबरला जनशताब्दी सांगता समारंभ होणार असून त्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातील. दरम्यान संगीता पवार फुके यांचे लेखन व दिग्दर्शन असलेल्या ब्लड लाईन या नाटकाचे रेखा नरवडे, प्रतीक्षा देशपांडे, मनीषा जाधव, संगीता जंगम, मीना आहेर, सोनाली निकम, प्रशांत सोनवणे यांनी अभिवाचन केले. प्रमोद साळवे तसेच चेतन आहेर, सिद्धार्थ शिंदे यांचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदर.